बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये गुरु गोविंद सिंह यांच्या परिवाराच्या बलिदानाची आठवण म्हणून बलिदान सप्ताह आयोजित करण्याची मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शीख धर्मगुरू गुरु गोविंद सिंह यांच्या परिवाराने 21 ते 27 डिसेंबर दरम्यान धर्मासाठी प्राणांचे बलिदान देऊन समाजासमोर आदर्श निर्माण केला होता. त्यांच्या पावन स्मरणार्थ बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शासकीय आणि खाजगी शाळांमध्ये बलिदान सप्ताह साजरा करण्यासाठी आवश्यक निर्देश द्यावेत. तसेच निवेदनात काही खाजगी शाळांमध्ये ख्रिश्चन सणांच्या निमित्ताने अश्लील गाण्यांवर नृत्य आणि वेशभूषा स्पर्धेचे आयोजन केल्यामुळे पालकांमध्ये नाराजी व्यक्त होत असल्याचे म्हटले आहे. अशा कार्यक्रमांना थांबवण्यासाठी शाळांना कठोर निर्देश द्यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. निवेदन देताना विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण मलकापूर या ठिकाणी उपजिल्हा कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी हिंदू आणि सनातन धर्म भारतामध्ये प्रत्येक महान पुरुषाचा दिवस हा मनवला जातो. तशाच प्रकारचे गुरु गोविंद सिंग यांचा एक सप्ताह हा त्यांनी जे शहीद जे झाले, भारताच्या एक मानलेल्या गुरुमधले एक गुरु आहे. आज या ठिकाणी ख्रिश्चन समाजाचा एक सणही या ठिकाणी आहे. यावेळी शाळेमध्ये ज्या कार्यक्रमामध्ये बालकांकडनं वेशभूषा घालून हिंदी पिक्चरच्या गाण्यावर काहीतरी गाणं आणि डान्स वगैरे करायला लावतात, तर ते चुकीचा प्रसार असा हा हिंदू धर्माच्या माध्यमातून होतो. तर याचा विरोध करण्यासाठी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे तहसीलमध्ये. आपल्यासोबत माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, काही लोक जमा झालेले आहे. हे हिंदू धर्माचा प्रचार करणारे आहे. यांच्याकडनं जाणून घेऊन या की त्यांची आज जो निवेदन दिला याबद्दल त्यांची मंशा काय आहे, त्यांचे विचार काय आहे, त्यांना काय काय त्यांच्या अर्जामध्ये, त्यांच्या निवेदनामध्ये कोणत्या मागण्या केलेल्या आहेत, तर कोणत्या मागण्या केलेल्या आहे आजच्या निवेदनामध्ये?
आज आम्ही सर्व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली की येणाऱ्या या 8 दिवसामध्ये ख्रिसमस या सणाच्या नावाखाली शाळेतल्या लहान लहान मुलांना एक पाश्चिमात्य देशाचं चुकीची संस्कृती इथं रुजवण्याचा प्रयत्न इथल्या शाळेमध्ये केला जातो आणि मुलांच्या डोक्यात तो सगळं घालण्यात येतो. तर आमचं असं म्हणणं आहे की आपला देश हा हिंदू देश आहे, सनातनी देश आहे. या देशामध्ये हिंदूंच्या आणि सनातनी धर्माच्या ज्या चांगल्या संस्कृती आहेत, ज्या चांगल्या परंपरा आहेत, त्या मुलांना समजवण्यासाठी आणि त्या मुलांच्या डोक्यामध्ये रुजवण्यासाठी शाळेमध्ये विविध कार्यक्रम घेण्यात यावे. हा येणारा 21/12/24 ते 27/12/24 हा सप्ताह हा गुरु गोविंद सिंगजींनी जो देशाच्या हिंदू संस्कृतीसाठी त्यांच्या परिवाराने जो त्याग केलेला आहे तो त्याग मुलांना शिकवला पाहिजे, तो त्याग सांगितला पाहिजे.
भारतामध्ये ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे त्यांच्या या जयंतीला किंवा कोणत्या उत्सवाला हिंदू धर्माच्या प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करूनच ह्या कार्यक्रमामध्ये आपण भाग घ्यायला पाहिजे. कुठंतरी या लोकांचा अपमान व्हायला नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण लक्षवेधी घेतली पाहिजे. मी अनिल कुमार गोटी, Sudarshan news, मलकापूर.